लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरातील शिखरेवाडी समोरील एका व्यापारी संकुलात मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेला देहविक्रीचा अड्डा पोलिसांनी छापा टाकून काल गुरुवारी उद्ध्वस्त केला. यावेळी 4 पीडित युवतींची पोलिसांनी सुटका केली आहे. शिखरेवाडी समोरील मॉलमध्ये दुसऱ्या मजल्यावर विवा स्पा नावानं मसाज सेंटरमध्ये महिलांकडून देहविक्रीचा व्यवसाय करून घेतला जात होता. याबाबतची गोपनीय माहिती उपनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना मिळाली. यानंतर त्यांच्या आदेशान्वये दुय्यम निरीक्षक बाळासाहेब दुकळे, सहाय्यक निरीक्षक सचिन चौधरी, उपनिरीक्षक सविता उंडे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस आणि कर्मचाऱ्यांनी बुधवारी दुपारनंतर त्यावर छापा टाकला. यावेळी तेथे मसाज सेंटरचा व्यवस्थापक आरोपी संशयित अंकित उर्फ गोलू रामदास साहू आणि त्याचा मदतनीस रुपेश कुमार बरार हे दोघे 4 युवतींकडून देहविक्रीचा व्यवसाय करून घेताना आढळून आले. या प्रकरणी मसाज सेंटरचा मालक संशयित मयूर देव, व्यवस्थापक अंकित आणि रुपेश कुमार बरार यांच्याविरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 4 पीडित युवतींना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची रवानगी अशोक स्तंभावरील महिलांच्या सुधारगृहालयात केलेली आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.